ही मुलाखत बघितल्यानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नकली संतान हे वाक्यावर अजून विश्वास बसत चाललेला आहे. मुलाखत पाहिल्यानंतर हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray आणि महासाहेबांचं असली संतान होऊच शकत नाही याच्यावर विश्वास वाढत चाललेला आहे. आणि उद्धव ठाकरेंकडे पाहिल्यानंतर औरंग्याच्या असली संतान आहे का ह्याच्यावर थोडा आता प्रश्न विचारासारखा वाटतो, कारण का ते ज्या पद्धतीने बोलत होते त्याच्यामध्ये औरंग्याचे जास्त गुण तंतोतंत घेतलेला व्यक्ती म्हणजे Udhav Thackeray ह्याच्यावर आता विश्वास बसत चाललेला आहे. एक मुलाखत झालेली आहे, ती मुलाखत बघितल्यानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नकली संतान हे वाक्यावर अजून विश्वास बसत चाललेला आहे. मुलाखत पाहिल्यानंतर हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray आणि महासाहेबांचं असली संतान होऊच शकत नाही याच्यावर विश्वास वाढत चाललेला आहे. आणि उद्धव ठाकरेंकडे पाहिल्यानंतर औरंग्याच्या असली संतान आहे का ह्याच्यावर थोडा आता प्रश्न विचारासारखा वाटतो, कारण का ते ज्या पद्धतीने बोलत होते त्याच्यामध्ये औरंग्याचे जास्त गुण तंतोतंत घेतलेला व्यक्ती म्हणजे Udhav Thackeray ह्याच्यावर आता विश्वास बसत चाललेला आहे. एक वाक्य उद्धव ठाकरेजी बरोबर बोलले की ही निवडणूक हिंदुस्थान विरुद्ध पाकिस्तान आहे.
Narendra Modi आणि भारतीय जनता पक्ष आणि आमचे एनडीएचे सगळे घटक पक्ष हे राष्ट्रभक्तांची, आमचे सगळे राष्ट्रभक्त म्हणून हे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत. हिंदुत्वाच्या नावाने या हिंदुस्थानला मोठं करणं, सुरक्षित ठेवणं हेच Narendra Modi जींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करणार आहोत असा विश्वास जनतेला आम्ही देतोय. आणि दुसऱ्या बाजूला इंडी अलायन्सच्या नावाने आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या नावाने मुस्लिम लीगची भाषा करणारे, मुस्लिम लीगचे हिरवे पिळावळ म्हणून महाराष्ट्रात वळवळ करणारे, उद्या अगर इंडी अलायन्सला मतदान आपण केलं तर जनतेने, जनतेला मी विनंती करतो, कृपया कर्नाटकमध्ये काँग्रेस निवडून आल्यानंतर काय झालं ते पहा. तुम्हाला भारताच्या नाक्या नाक्यावर तुम्हाला पाकिस्तान झेंडे, पाकिस्तानचे झेंडे दिसतील, जिथे आज आपण राम भक्त म्हणून आपल्या घराबाहेर आणि दुकानाबाहेर भगवे झेंडे फडकवतोय, तेही परवानगी आपल्याला आपल्या भारतामध्ये राहून आपल्याला मिळणार नाही.